हा रानातला रानमेवा आहे भारंगीची भाजी.
तर नमस्कार मंडळी, आज आपण बघूयात भारंगीची भाजी कशी बनवायची. भारंग हा एक पावसाळी रानमेवा आहे, म्हणजेच पावसाळीच ह्या भाज्या येतात आणि ह्या सीझनल असल्यामुळे बाकीच्या सीझनमध्ये ह्या भेटत नाही, त्याच्यामुळे ह्याची मजा ही खरी पावसातच असते. तर सर्वप्रथम आपल्याला ही जी भारंगाची भाजी आहे ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. नंतर त्याची जी काही पानं आहेत ती बारीक बारीक कापून घ्यायची. त्यातला देठ जो असतो तो बाजूला काढायचा, फक्त पानांना कापून घ्यायचं. तर सोबतच बाजूला आपण ज्याला वाल म्हणतो किंवा बिरडं जे की सुके असतात कडधान्य स्वरूपात, त्याला भाजून घ्यायचं आणि नंतर पाण्यामध्ये टाकून कुकरच्या त्याला चांगल्या शिट्या, जेणेकरून हे जे वाल आहेत ते व्यवस्थित शिजतील, कडक राहणार नाहीत. आता इथे व्यवस्थित तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत, जेणेकरून आपला आतला जो वाल आहे तो शिजलेला असेल. त्याचबरोबर आपण इथे बघू शकतो की भारंगीचा जो आपण कापलेला पाला आहे त्याला देखील कुकरमध्ये एकदा एक किंवा दोन शिट्ट्या देऊन शिजवायचं, कारण ह्याच्यामध्ये थोडा कडूपणा असतो आणि तो कडूपणा निघून जाण्यासाठी आपण त्याला पाण्यामध्ये ठेवून एक ते दोन शिट्ट्या द्यायच्या. तर आता भारंगीची भाजी ठेवलेली आहे गॅसवर आणि इथे आपण बघू शकता की जे मगाशी आपण वाल उकडले होते ते हाताने चेक करायचे की शिजले आहेत की नाही ते. ठीक आहे. नंतर त्याची भाजी देखील शिजली आहे. सो पहिले कुकरची हवा काढायची, कारण जर कुकरच्या आधी हवा नाही काढली तर पटकन गॅ झाकण उडू शकतं. सो कुकरची शिट्टी ओपन करून जो काही पाला आहे आपण बघू शकता हा शिजून निघालेला आहे आणि ह्यातलं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं. त्यासाठी एक सोबत चाळणी घेतली आहे, गाळणी चाळणी काही बोलू शकता, आणि त्याच्यावर तो पाला टाकून असा प्रेस करायचा जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही पाणी असेल ते निघून जाईल. आता इथे सोबतच भाजीला फोडणी द्यायची तयारी सुरू आहे. जी नॉर्मली आपण फोडणी देतो, प्रत्येकाची फोडणी देण्याची पद्धती वेगळी असू शकते. तेलावर जिरं, मग कांदा टाकून घेतला आहे, सोबतच हळद, थोडंसं हिंग, थोडासा गरम मसाला हवा तर टाकू शकता आणि हे सर्व परतवून घ्यायचं. कांदा शिजण्यासाठी त्याच्यावर थोडंसं मीठ आणि मसाला देखील टाकून घ्यायचा आणि हे सर्व जरा व्यवस्थित शिजून द्यायचं. त्यानंतर जो आपण गाळणीमध्ये गाळलेला भारंगीची भाजी होती त्याच्यामध्ये मिक्स करायची आणि त्याच्यासोबतच जे आपल्याकडे आपण वाल शिजवले होते ते देखील एकत्र करायचे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्रितरित्या मिळून घ्यायचं.
तर इथे जे जे काही इंग्रेडियंट्स आहेत ते आपण सर्व टाकून झालेले आहेत आणि भारंगीची भाजी आता आपण मिक्स करतोय. थोडं वाफेवर पाणी ठेवायचं आहे आणि झाकण हे ठेवून द्यायचं आहे. गॅस थोडा स्लो ठेवायचा. आपल्या चवीनुसार भाजीमध्ये गूळ ॲड करायचं आहे आणि झाकण बंद, थोडंसं मिक्स केलं की झाकण बंद करून परत भाजी शिजण्यासाठी ठेवायची. भाजीवर झाकण ठेवून त्यावर पाणी एवढ्यासाठी ठेवायचं कारण वाफेवर जे पाणी येतं आणि त्याच्यामुळे भाजीला आतून पाणी सुटतं, वरतून पाणी ॲड करायची गरज लागत नाही. अशा अशा रीतीने आपली भारंगीची भाजी जी आहे ती तयार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण ॲड केले वरतून खोबरं आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि अशी ही आपली भारंगीची भाजी शिजून तयार आहे. तर आपण बघू शकता ही आहे भारंगीची भाजी. And thank you for watching.